मराठी आता है क्या आपको? बिल्कुल नहीं. सीखने का. अगर मैं आपको मराठी में कुछ बोलूंगी तो आपको पता नहीं चलेगा क्या बोल रही हूँ.
जाते हैं महीने में.
महीने में एक बार?
एक बार जाते हैं.
अरे बाप रे. आपने अपना नाम क्या बताया? शर्मल अहिलवाल. तो आप हिंदू हो तो गणपति लाते हो? हमारे घर में भी गणपति आया था.
या मोबाईलची सध्या किंमत आहे 75,000, पण आता थोडासा स्वस्त झाला असेल मोबाईल. कोकण म्हणजे भारीच ना. म्हणजे कोकणातून जर आपण ट्रेनने प्रवास करतो तर या Rajdhani Expressमधून एकदम छान आणि बाहेरचं मस्त निसर्गरम्य वातावरण. थोड्या वेळाने आला मस्त नाश्ता. 100 रुपीजला हा मस्त मला नाश्ता मिळालेला आहे. त्यामध्ये होतं कुरकुरम. हा सारा नाश्ता, त्यामध्ये मला मिळालेला कुरकुरम आणि मग मिळालेली कचोरी. कचोरी पण छान होती, वेगळ्या टाईपची कचोरी होती, मस्त. नमस्कार मंडळी, मी geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आजचं माझं तिकीट होतं Rajdhani Express second AC. कर्टननी मी माझी सीट पूर्णपणे झाकून घेतली. हे मस्त नॅपकिन पण मला मिळालेलं आहे, पिलो पण आहे. काय सुपरफास्ट ट्रेन आहे, म्हणजे मी अवघ्या 5 तासात पोहोचणार पनवेलला. तोपर्यंत झोपून वगैरे घेईन मस्त. ब्लँकेट मागवते, ब्लँकेट अजून आलेलं नाही, सांगते आलेलं नाही. तर मस्त आरामात Rajdhani Express. आईने डबा दिलेला आहे आणि मला कसं राईस खायला आवडतं, राईस आणि वांग्याचं भरीत आहे आणि वालाची भाजी, दही पण घेतलंय. मस्त जेवून घेते. खूप भूक लागली आहे कारण दुपारची वेळ आहे. जेवायला या. Ratnagiriपासून पुढे असे कसे टनेल्स पण आहेत, म्हणून मध्ये मध्ये काळोख पडतो. मस्त घरचा डबा खाऊन घेते. ट्रेनमधलं जेवण मला आवडत नाही. स्टेशन कुठलं गेलं? संगमेश्वर गेलं. मस्त पोटभर जेवले, पाणी पिते.
पोटभर जेवून घेतलं आणि मस्त थोडा वेळ झोपून आराम केला. स्वतःची सेपरेट रूम असल्यामुळे कोणाचीच कटकट नव्हती.
आईला खूप काळजी वाटली होती, आता माझी मुलगी कसा काय प्रवास करेल, कारण बरं वाटत नाही आहे ना. पण काय नाही, मस्त सुखाचा प्रवास चालू आहे.
मंडळी, यावेळी मी जे शूटिंग घेतलंय ते माझ्या Samsung S25 या अँड्रॉइड फोनने घेतलंय. पाहू शकता तुम्ही किती मस्त क्वालिटी आहे. अगदी दुरूनसुद्धा वॉटरफॉल अगदी स्पष्टपणे दिसतोय. म्हणजे या मोबाईलचं कसं आहे की आपण अगदी झूम केलं ना तरी ब्लर होत नाही. माझ्या यापूर्वीच्या मोबाईलमध्ये कसं होतं की मी स्क्रीन म्हणजे असं झूम केलं ना तर असं ब्लर व्हायचं आणि ती ऑब्जेक्ट, ती वस्तू, समोरचं दृश्य असं क्लिअर नाही दिसायचं. मी थोडासा आराम केला आणि मग थोडंसं बाहेर गेले. हे ट्रेनचे कामगार आहेत आणि त्यांच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारल्या.
मराठी आता है क्या आपको?
नहीं, मराठी नहीं नहीं,
बिल्कुल नहीं सीखने का. अगर मैं आपको मराठी में कुछ बोलूंगी तो आपको पता नहीं चलेगा क्या बोल रही हूँ. तुम्ही कुठे चाललात?
हिंदी हिंदी.
कुठे चाललात?
मुझे
<laughs> कुठे चाललात मतलब किधर चले आप? कुठे उतरणार तुम्ही? आप उतरोगे किधर?
निजामुद्दीन.
निजामुद्दीन डायरेक्ट.
या।
तो ये ट्रेन में रोज रहते हैं?
हाँ, डेली है.
अच्छा, तो घर कभी उतरते फिर?
घर जाते हैं महीने में एक बार जाते हैं.
महीने में एक बार? अरे बाप रे, बहुत ही हार्ड है आपका ये ट्रैवल, पूरा महीने भर का ट्रैवल.
त्यांच्याशी बोलताना मी माईकचा पण वापर केला नव्हता, तरी पण आवाज बघा किती क्लिअर येतोय तो. या मोबाईलची सध्या किंमत आहे 75,000, पण आता थोडासा स्वस्त झाला असेल मोबाईल.
आपको मराठी बिल्कुल नहीं आता है? मराठी सब्जेक्ट नहीं था आपको? कितने पढ़े लिखे हो आप?
10th class.
10th pass, English medium तो हिंदी मीडियम, उसमें मराठी सब्जेक्ट नहीं था?
नहीं, हिंदी मीडियम. Madhya Pradesh.
Madhya Pradesh, okay okay okay, वहां से हो आप.
ज्या किमतीमध्ये आपण मोबाईल घेतो ना तेवढी क्वालिटी जास्त जास्त चांगली आपल्याला मिळते. आधीचा मोबाईल माझा 20,000चा होता, नंतरचा मोबाईल 44,000चा आणि हा मोबाईल 75,000 किंमत आहे. तुम्ही यावर्षीचे गणपतीच्या पूर्वीचे जर व्हिडिओ पाहाल ना तर आधीचा माझा मोबाईल होता Vivo V23 Pro आणि त्या मोबाईलची क्वालिटी बघा आणि ही क्वालिटी बघा, ही शूटिंग पहा.
आपने अपना नाम क्या बताया? शर्मल अहिलवाल.
शर्मन अहिवाल.
तो आप हिंदू हो, तो गणपति लाते हो?
या.
हमारे घर में भी गणपति आया था, तो 12 दिन मैं अभी रही अपने गांव में, अभी चल रही हूँ. अच्छा, तो अभी देवी भी आएगी क्या?
आई आई 22 तारीख.
अच्छा, 22 तारीख.
कितने दिन का गणपति था आपके घर में?
मैं तो गाड़ी में रहा,
आप गाड़ी में?
बच्चे लोग
गणपति घर में कितने दिन?
पूरा नहीं बताया नहीं मैंने फोन 5-5 7 दिन 5 दिन।
3, 5 दिन, 5-7 दिन।
हाँ
अच्छा, तो आप सब त्योहार मनाते हो?
हाँ
तो आपके सब त्योहार जो गाड़ी में ही हो जाते हैं?
हाँ, गाड़ी में ही,
दिवाली?
गाड़ी में ही होती है,
दिवाली भी गाड़ी में? अरे बाप रे, दिवाली में छुट्टी लेने का ना?
नहीं मिलती छुट्टी।
छुट्टी नहीं मिलती? अरे बाप रे बाप.
आता जे माझं बोलणं आहे ते डायरेक्ट अँड्रॉइड फोनचं आहे. मी त्यासाठी कोणताही एक्सटर्नल माईक नाही लावलेला आहे.
मी आता आहे सेकंड क्लास मध्ये आहे आणि छान क्लीन आहे. बघा, हे मध्य प्रदेशला राहतात आणि यांच्याकडे होते गहूची शेती, आमच्याकडे होती भात शेती. पण होते काय बिचारे, त्यांचे सगळे सण ट्रेन मध्ये. काय करणार, फॅमिलीला सुखी ठेवण्यासाठी त्यांना हा त्रास सहन करावा लागतो.
गप्पा मारून झाल्या आणि मग मस्त कॉफीचा आस्वाद घेतला. तुमच्या सीटसाठी तुम्हाला असा छोटासा लॅम्प पण मिळतो आणि चार्जिंग पॉईंट पण आहे तुम्हाला त्या सीटवर आणि तुम्ही तुमचा मोबाईल किंवा लॅपटॉप चार्जिंग करू शकता आरामात. मस्त प्रायव्हसी मिळते तुम्हाला.
छान बाहेरचं वातावरण दिसतंय, दाखवते मी तुम्हाला. बघा दिसतंच आहे एका बाजूने पण, किती मस्त.
कोकण म्हणजे भारीच ना. म्हणजे कोकणातून जर आपण ट्रेनने प्रवास करतो तर या Rajdhani Expressमधून एकदम छान आणि बाहेरचं मस्त निसर्गरम्य वातावरण. थोड्या वेळाने आला मस्त नाश्ता. 100 रुपीजला हा मस्त मला नाश्ता मिळालेला आहे. त्यामध्ये होतं कुरकुरम. हा सारा नाश्ता, त्यामध्ये मला मिळालेला कुरकुरम आणि मग मिळालेली कचोरी. कचोरी पण छान होती, वेगळ्या टाईपची कचोरी होती, मस्त. आणि कचोरी मी खाल्ली मस्त. आणखीन होतं त्याच्यामध्ये सँडविच. त्यानंतर ह्या डब्यामध्ये होता रसगुल्ला आणि कॉफी बनवण्यासाठी हे मिल्क पावडर होती.
Tomato sauce.
कॉफी पावडर म्हणजे त्याच्यामध्ये ती टाकायची आणि ढवळून घ्यायचं. सेपरेट शुगर पण होती.
100 रुपयाचा नाश्ता होता, पण त्यामध्ये तुम्हाला पोट भरेल असं मस्त सगळं होतं. पण यापैकी मी फक्त आणि फक्त सँडविचच खाल्लं. बाकी सर्वच पदार्थ मी घरी घेऊन गेले.
कशाची कमी नसते या ट्रेनमध्ये खरंच. या ट्रेनने एकदा नक्की प्रवास करा, छान वाटतं. आणि सेकंड ACने प्रवास कराल तर तुमचा प्रवास अतिशय उत्तम, मस्त, एकदम आरामदायी. हा Samsung S25 mobile मी ॲमेझॉनवर घेतला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही जरूर विकत घ्या आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. तुम्ही पण असा एकदा तरी नक्कीच अनुभव घ्या या ट्रेनचा, जरूर प्रवास करा. माझं इतकं पोट भरलं होतं ना की मग मी म्हटलं रसगुल्ला घरी घेऊन जाऊया छोट्या बाबूला खायला, <laughs> निहार बाबूला खायला. फक्त सँडविच खाल्लं मी आणि कुरकुरे वगैरे सगळंच बाबूला घेऊन आले घरी. असा प्रवास होता ना आजचा की तो प्रवास मुळात म्हणून मला वाटलाच नाही. मला असं वाटलं की मी मस्त आमच्या फ्लॅटच्या खिडकीमध्ये बसले आणि असं आनंद घेते, छान वाटलं एकदम. आणि ते पण बाहेरचं निसर्गरम्य वातावरण बघत बघत मी प्रवास केला.
आणि एकदाच पनवेल आलं आणि मग आता माझी उतरायची घाई. तर आता मी पनवेलला उतरलेले आहे. आता मी इथून लोकल ट्रेन पकडणार आणि पुढे मग घरी जाणार. इथून ही ट्रेन आत्ता जाणार वसईवरून पुढे मग दिल्लीला. तर चला आता लोकल ट्रेन पकडूया, तिकडून मग मी वडाळ्याला उतरणार. चला बाय बाय Rajdhani Express. चला आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.